ते गाणं संपायच्या आधी ना जेव्हा हे मारलं, चकली मारलं, तेव्हा ही स्टेप आपली मेन आहे, समजलं? की असं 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 हा मेन करायचा आहे, समजलं? हा, आणि यंदा आपली तयारी जोरदार करायची आहे. लवकर का तयारीला सुरुवात केलेली आहे आपण? हे बाबा, कळलं काय? यंदा आपली जाकडी एक नंबर झालीच पाहिजे. एकदम. मी काय म्हणतो, आपल्या यंदा वाजपेयीला सुट्टी नाही आहे. पण बाबा, हा वाजपी कुठं आणलाच आहे? हा वाजवील ना?
अरे मावशीचं बघ माझ्या मुंबईत बाहेर होतो मुंबईत.
हे काय? हा, मग तर घे, वाजव वाजव. अरे हे मेरे नो, अरे हा ढुलकीचं काय शाप वाटोला लावलं वाय. घे पावडर लाव, पावडर लाव. हा, घे.